गुरुदेव दत्त. प्रकृती जी इतकी सुंदर, ह्या निसर्गामध्ये प्रकृती इतकी सुंदर बनवलेली आहे, त्या ईश्वराने किंवा ज्या निसर्गाने जी प्रकृतीने सगळं बनवलेलं आहे, जे स्वरूप आहे इतकं वैभवसंपन्न स्वरूप, जे शराशरामध्ये अस्तित्व आहे, अशी जी प्रकृती आहे, जे मूळ प्रकृती स्वरूप रूप आहे, आपण सुद्धा प्रकृतीचे स्वरूप रूप आहात. म्हणून प्रकृती प्रकृतीचे मूळ ते रूप, निर्गुण सगुण स्वरूप. हे जे व्याप्त स्वरूप आहे, सगुण निर्गुण रूप आहे, ह्या सृष्टीमध्ये अनेक वृक्ष, वल्ले, फुले, फळं असे अनेकाने असा व्याप्त असा निसर्ग आहे आणि त्या निसर्गाला चांगलं ठेवणारी जी प्रकृती आहे ती आपल्याला पण तिने चांगलं ठेवलेलं आहे. त्याचे सतत स्मरण झालं पाहिजे. निसर्ग हा आपल्याला भरपूर काही देत आहे, पण आपण काय देतो? निसर्गाची निगा आपण राखली पाहिजे. म्हणजे मूळ प्रकृती स्वरूपच आपण आहात, ते स्वरूपाला ओळखलं पाहिजे. तसं निर्गुणाचं बघितलं तर फुलामध्ये सुगंध असतो, पण तो निर्गुण स्वरूपात सुगंध आपल्याला अनुभवता येते आणि सगुण रूपात त्याचं दर्शन करता येते. म्हणजे हा तत्व जे आहे प्रकृती मूळ रूप ते निर्गुण सगुण रूप स्वरूप ते, ह्या निर्गुणात आणि सगुणात असा व्याप्त असा रूप असा निसर्गामध्ये आहे, तो आपल्याला अनुभवता आला पाहिजे. आपण सुगंध अनुभवतो पण सुगंध दिसत नाही. कुठल्या फुलाचा सुगंध आहे ते सांगू शकतो. जे सगुण रूपातून निर्गुणाकडे जाता येते, तसंच आपण ईश्वराकडून जे निर्गुणातूनच सगळं झालेलं आहे आणि ते सगुण रूप म्हणजे आपणच आहोत. आपल्याला मूळ स्वरूपाची ओळख झाली पाहिजे आणि होण्यासाठीच हे प्रकृती निरूपण याकडे आपण पाहत आहोत. जे मूळ प्रकृती आहे, सगळ्यांना बनवणारी प्रकृती आहे, हा निसर्ग आहे. पुन्हा त्या तत्वाकडे जे समुद्रातून जाणारा वाफा आहेत, त्याच वाफेतून पाणी वर जातो, वर जाऊन पुन्हा तो खाली येतो, पुन्हा समुद्रातच मिळतो. तसं आपल्या तत्वाचं जे तत्व आहे त्या तत्वाला मिळता आलं पाहिजे ईश्वर तत्वाकडे. म्हणून आपण जे तत्व बनलेलो आहे ते प्रकृतीचे मूळ तत्व आहे. त्या बीजातून पुन्हा झाड, झाडातून पुन्हा बीज, पुन्हा झाड हे होत असते. तर त्या प्रकृतीकडे पाहताना आपला निश्चित डोळस भाव फार सुंदर असला पाहिजे. <clears throat> Gurudev Datta.